नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे की बाईपण भारी देवामधल्या टीममधल्या बायका आलेल्या असतात. मग त्यांचं खूप मस्त स्वागत केलेलं असतं. मग इकडे पूर्णा, कल्पना आणि सायली दोघे मिळून त्यांच्यासाठी स्वयंपाक केलेला असतो. अगदी त्यांच्या आवडीचा स्वयंपाक केलेला असतो. बटाट्याची भाजी त्या साधना मावशीला खूप आवडत असतो. मग तितक्यात अर्जुन देखील येतो की साधना मावशी, तुम्हा दोघांना भेटून मला बघून खूप छान वाटलं. त्यासुद्धा म्हणतात, अर्जुन तुला बघून आम्हालासुद्धा खूप छान वाटलं. हां, मग प्रतिमाची खूप आठवण येत आहे, म्हणजे आम्ही लहानपणी तिच्यासोबत मंगळागौर खेळायला येत होतो, अशी त्या लहानपणीच्या आठवणी काढत गप्पा मारत असतात. मग पूर्णा आजीला प्रतिमाची आठवण म्हणल्यावर खूप वाईट वाटत असतं. मग स्वयंपाक छान झालेला आहे. कल्पनाला म्हणते, अगदी तुमची सून भारी आहे, सेम कल्पनाची मुलगी आहे असं वाटत आहे आम्हाला. असं ऐकल्यावर पूर्णा आजी पण खूप खुश झालेली असते. मग सायलीचं ते खूप छान मनापासून आभार मानलेले असतात. खूप गोड मुलगी आहे तुमची सून असं म्हणल्यावर सायलीला खूप खुश होते सायली. मग इकडे अर्जुनने त्याचा डब्बा विसरून गेलेला असतो घरी. मग डब्बा विसरून गेलेला असतो. सायली त्याचा डब्बा ऑफिसला घेऊन जाते. मग तिथे ती म्हणते की असं वेंधळेपणा कसं चालेल, मी 2 दिवसातून निघून जाईल, तुम्हाला नंतर स्वतःचंच करावं लागेल. त्या पाणी पिताना त्याला ठसका लागतो. सायली खूप घाबरते, अहो सर काय झालं असं म्हणते. मग इकडे चैतन्याला खूप मोठा पुरावा मिळालेला असतो महिपतबद्दल. तो अर्जुनला सांगतो की महिपतकडे मोबाईल आहे, म्हणजे तो जेलमध्ये चोरून मोबाईल वापरत आहे आणि तो मधुभाऊंबद्दल काहीतरी बोलत होता असं म्हणल्यावर अर्जुनला खूप मोठा पुरावा लागलेला असतो अर्जुनच्या हाती. मग नंतर सायलीने त्याला पाणी पाजते आणि म्हणते की अहो सर, पाठीत हात फिरवते, सर असं वेंधळेपणा करू नका तुम्ही, पुन्हा मी नसेन इकडे म्हणल्यावर. बघूया आता येणाऱ्या भागात काय घडेल. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.